नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी डॉक्टर ऋतुपर्णा सिबानी दास, भुवनेश्वरमध्ये राहते. BDS पूर्ण केल्यानंतर सार्वजनिक आरोग्य विषयात मी पदव्युत्तर पदवी घेतली. माझी शेवटची परीक्षा 2023 नोव्हेंबरमध्ये संपली. त्यानंतर 2 महिने नोकरीसाठी मी अनेक इंटरव्ह्यू दिले, पण एकही योग्य नोकरी मिळाली नाही. 2024 फेब्रुवारीत भुवनेश्वरमध्ये श्री परमज्योती अमा भगवान सत्संग केंद्रात मी सरस्वती पूजेत भाग घेतला. तिथे मी मेधा प्रक्रियेत भाग घेतला, ज्यात आम्हाला एका कागदावर आमच्या इच्छा लिहून श्रीमूर्तीसमोर ठेवण्यास सांगितले. माझ्या आवडीची 70,000 रुपये मासिक पगाराची नोकरी मला मिळण्यासाठी मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली व माझी प्रार्थना विनंती ठेवली. दुसऱ्या दिवशी मी भारतीय शासन संस्थेच्या मेडिकल रिसर्च सेंटरने प्रोजेक्ट मेडिकल सायंटिस्टच्या पदासाठी दिलेली नोकरीची जाहिरात बघितली. त्यांनी 78,062 रुपये पगार नमूद केला होता. हे बघून मला आश्चर्य वाटले, कारण आधीच्या जाहिरातींमध्ये 56,000 रुपये पगार लिहिला होता. हे माझ्या प्रार्थनेमुळे होते का? ही नोकरी माझ्यासाठी होती का? श्री परमज्योतींना प्रार्थना करून मी नोकरीसाठी अर्ज दिला होता आणि इंटरव्ह्यूत यशस्वी झाले. त्याच महिन्यात मी नोकरी घेतली. श्री परमज्योती किती करुणामय आहेत व आपल्या प्रार्थना ते किती लवकर ऐकतात हे मला कळाले. त्यांच्या दिव्यचरणी माझे कोटी कोटी धन्यवाद व हार्दिक कृतज्ञता.